नागेशच्या पत्नीचा खून झालाय. नागेशने स्वतःच्या बायकोला मारलं, कडब्यामध्ये टाकलं आणि गंजी पेटून दिली. सोमवारपासून सोलापूरमधील मंगलवेढा तालुक्यातील ही बातमी प्रचंड प्रमाणात viral झाली. पण नागेशच्या कुटुंबियाचं म्हणणं होतं, त्याच्या पत्नीने स्वतःला पेटून घेतलं, त्यामुळं नागेशच्या पत्नीचा खून झाला की तिने स्वतःला संपवलं, या चर्चा पूर्ण गावात जोरदार चालू होत्या. पण दुसरीकडे नागेशला या गोष्टीचा प्रचंड धक्का बसला. त्याच्या पत्नीने स्वतःला का संपवलं याचं उत्तर नागेशला मिळत नव्हतं. पोलिसांनी नागेशला पत्नीच्या हत्येप्रकरणी ताब्यात घेतलं. पण खरा ट्विस्ट तेव्हा आला जेव्हा नागेशच्या पत्नीच्या शवविच्छेदनाचा रिपोर्ट आला. कारण की ज्या महिलेचा जळून मृत्यू झाला होता ती नागेशची पत्नी नव्हतीच. नागेशची पत्नी तर तिच्या प्रियकराबरोबर लॉजवरती थांबली होती. मग जळून मृत्यू झालेली ती महिला नेमकं कोण होती? पोलिसांनी नागेशला पत्नीच्या हत्येप्रकरणी का अटक केली होती आणि पोलिसांनी नागेशची पत्नी किरण हिचं कसं काय भांडफोड केलं, चला सविस्तर या व्हिडिओमधून पाहू. पंढरपूर तालुक्यातील आंबेगावामध्ये पंचेचाळीस वर्षाचे दशरथ मनोहर दांडगे राहतात. किरण ही त्यांची मुलगी. साधारणतः तीन वर्षापूर्वी म्हणजेच फेब्रुवारी दोन हजार बावीसमध्ये किरणचं मंगलवेढा तालुक्यातील नागेश सावंत या तरुणाबरोबर लग्न झालं होतं. लग्नानंतर किरण आणि नागेश पाटखळ गावातील सादत या वस्तीच्या परिसरामध्ये राहत होते. नागेश, त्याची पत्नी किरण, आईवडील आणि चुलते असे एक कुटुंब इथं राहायचं. लग्नानंतर नागेश आणि किरण यांना एक मुलगी झाली. त्या मुलीचं नाव आरोही ठेवण्यात आलं. नागेशचं स्वतःचं हॉटेल होतं. या हॉटेल व्यवसायामधून मिळणाऱ्या पैशातूनच या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालत होता. हॉटेलचं काम आवरलं की नागेश उशिरा रात्री घरी यायचा. तसं पाहिलं तर नागेश आणि किरणचा संसार अगदी व्यवस्थित चालू होता. सगळं काही आनंदात चालू होतं. पण सोमवारी बातमी आली ती किरणच्या मृत्यूची. किरणच्या वडिलांनी केलेले आरोप आणि पोलिसांना नागेशने ताब्यात घेणं यामुळे सर्वत्र चर्चा चालू झाली. नागेशने स्वतःची पत्नी किरणला संपवल्याची. याबद्दलच्या काही बातम्या माध्यमांमध्ये देखील आल्या. पण काही प्रत्यक्षदर्शी लोकांनी सांगितलं, रविवारी रात्री किरण आपल्या मुलीला झोपी लावत होती. रात्री अकराच्या दरम्यान नागेश घरी आला. त्यावेळेस किरण आणि नागेशमध्ये कोणत्या तरी कारणावरून कडाक्याचं भांडण झालं. त्या रागामधून नागेशने किरणला मारहाण केली आणि त्याच्या काही वेळानंतरच शेतातील कडव्याला आग लागल्याचं आजूबाजूच्या लोकांना दिसलं. आजूबाजूचे राहणारे लोक लगेचच तिथे आले. त्या ठिकाणी मोठी गर्दी झाली. तेव्हा याच गर्दीमध्ये त्यांना एक पूर्णपणे जळालेला मृतदेह दिसला. हा मृतदेह एका महिलेचा आहे फक्त एवढंच दिसत होतं. पण मृतदेह जास्त भाजल्यामुळे त्या महिलेची ओळख पटत नव्हती. अशामध्येच मध्यरात्री साडेतीनच्या दरम्यान किरणचे चुलत सासरे दत्तात्रय सावंत आणि किरणचे वडील दशरथ यांना फोन केलाय.
तुमच्या मुलीने स्वतःला पेटवून घेतलंय, तुम्ही लवकर इथे या, असं दशरथ यांना फोनवरती कळवण्यात आलं. घाबरलेले दशरथ आपल्या घरातील लोकांबरोबर तातडीने किरणच्या सासरी येथे दाखल झाले. पहाटे चार वाजता जेव्हा दशरथ पाटकळ या गावामध्ये पोहोचले होते तेव्हा किरणने स्वतःला पेटवून घेतलं असं म्हणत तिचा पती नागेश जोरजोरात ओरडायला लागला. कडब्याची गंजी पूर्णपणे जळून खाक झाली होती. तिथून मोठ्या प्रमाणामध्ये धूर निघत होता. याच गंजीमध्ये मृतदेह होता. किरणच्या वडिलांनी हा जळालेला मृतदेह आपल्याच मुलीचा असल्याचं सांगितलं आणि मुलीच्या मृत्यूबद्दल संशय असल्याची तक्रार पोलिसांकडे केली. पोलिसांनी या घटनेचा तपास सुरू केला. संशय म्हणून तिचा पती नागेश याला लगेचच ताब्यात घेण्यात आलं. नागेशला पत्नीच्या हत्येप्रकरणी अटक झाल्याची चर्चा संपूर्ण गावामध्ये चालू झाली. त्या महिलेचा मृतदेह पूर्णपणे जळालेला असल्यामुळे तिची ओळख पटवण्याचं आव्हान पोलिसांसमोर होतं. त्यामुळं मृतदेह फॉरेन्सिक तपासणीसाठी सोलापूरला पाठवण्यात आला. माझ्या मुलीला का आणि कशासाठी मारलं याची चौकशी करा. किरणला संपवून तिचा पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला गेलाय, असे आरोप किरणचे वडील आणि इतर नातेवाईकांकडून करण्यात आलेत. हे सर्व नागेशनीच केलं का? केलं असेल तर कोणत्या कारणासाठी केलं असेल? नागेश म्हणतोय तसं किरणने स्वतःला पेटवून घेतलं होतं का? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं पोलिसांना शोधायची होती. यासाठी त्या मृतदेहाची पक्की ओळख पटवणं गरजेचं होतं. सोबतच पोलिसांनी देखील या घटनेचा आपल्या पद्धतीने तपास सुरू ठेवला होता. या घटनेला अवघे काही तासच उलटले होते तेव्हा समोर आला या घटनेमधील सर्वात महत्त्वाचा ट्विस्ट. ज्या किरणच्या मृत्यूमुळे हे सर्व प्रकरण घडलं होतं, नागेशला पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं, तीच नागेशची पत्नी किरण जिवंत होती. किरण सापडली कराडमध्ये, तेही आपल्या प्रियकरासोबत. सातारा जिल्ह्यातील कराडमध्ये किरण पोलिसांना सापडली. तिच्याबरोबर एक पुरुष होता, तो तिचा प्रियकर होता. यामध्ये महत्त्वाचं म्हणजे तो तिचा चुलत दीर होता. त्याचं नाव निशांत सावंत. हा सर्व प्लॅन निशांत सावंत आणि नागेशची पत्नी किरण या दोघांनी बनवला होता. नागेशसोबत लग्न झालं असूनही तिला एक मुलगी असून देखील किरणचे तिचा चुलत दीर निशांत सावंतबरोबर अनैतिक संबंध होते. या दोघांना आपला संसार सुरू करायचा होता. पण किरणचं आधीच लग्न झालं होतं, तिला लहान मुलगी देखील होती. त्यामुळे प्रियकरासोबत पळून जाणं, त्याच्याबरोबर संसार करणं सर्व तिच्यासाठी सोपं नव्हतं. मग या दोघांनी भयंकर प्लॅन केला, अगदी चित्रपटाच्या स्टोरीसारखा, किरणच्या मृत्यूचा बनावट प्लॅन करण्याचा. किरण आणि निशांतने पंढरपूरमध्ये फिरणाऱ्या एका महिलेला शोधलं. त्या दोघांनी तिला पकडून अज्ञातस्थळी नेऊन तिची गळा दाबून हत्या केली. त्यानंतर त्या महिलेचा मृतदेह त्यांनी गवताच्या गंजीमध्ये टाकून दिला. रात्री ती गंजी पेटून दिली. त्याचवेळी निशांत सावंत हा किरणला घेऊन सांगोल्याला निघून गेला आणि किरणला साताऱ्याकडे जाणाऱ्या गाडीमध्ये बसून दिलं आणि आपल्यावरती कोणाला संशय येऊ नये म्हणून तो पुन्हा पाटखळ गावामध्ये आला. सोमवारी सकाळी जेव्हा किरणच्या घरचे सावंत कुटुंबातील लोक गावकरी जमले तेव्हा निशांत सावंत हा चुलत दीर देखील त्यांच्या दुःखामध्ये सहभागी झाला होता. एवढंच नाही तर त्यांनी आपला चुलत भाऊ नागेश याचं सांत्वन देखील केलं. दुसरीकडे किरणच्या कुटुंबातील लोकांनी नागेशवरती आरोप केले होते, त्यामुळे पोलिसांनी नागेशला ताब्यात सुद्धा घेतलं होतं. मग या सर्व प्रकरणाचा उलगडा नेमकं कसं काय झाला? सर्वात अगोदर तर पोलिसांनी दिवसभर नागेशची कसून चौकशी केली. त्यावेळेस नागेश पोलिसांना एकच सांगत होता, माझा या प्रकरणामध्ये काही संबंध नाही, मी निर्दोष आहे. त्यानंतर पोलिसांनी खबऱ्याच्या मदतीने गावामध्ये नेमकं काय घडतंय याच्याबद्दल माहिती घ्यायला सुरुवात केली. तेव्हा पोलिसांना एक महत्त्वाची माहिती मिळाली. जेव्हा किरण आणि निशांतने पंढरपूरमधून आणलेल्या एका महिलेला गंजीमध्ये टाकून पेटून दिले होते, तेव्हा गावामधील काही लोकांनी ती गोष्ट पाहिली होती. त्यानंतर आजूबाजूच्या लोकांनी कडव्याला आग लागल्याचं पाहिलं होतं. त्यावेळेस त्यांना कोणाच्याही ओरडण्याचा आवाज आला नव्हता. जर नागेशने किरणला जिवंत पेटून दिलं असतं तर ती ओरडली असती, ही शंका उपस्थित होणं स्वाभाविक आहे. जरी किरणनी स्वतःहून हे टोकाचं पाऊल उचललं असतं तरी देखील आगीचे चटके लागल्यानंतर ती ओरडली असतीच. त्यामुळं याबद्दलच्या शंका वाढत गेल्या आणि पोलिसांनी किरणचा शोध घ्यायला सुरुवात केली. पोलिसांनी जेव्हा तिचा शोध घेतला तेव्हा किरण कराडमध्ये तिच्या प्रियकराबरोबर सापडली. नंतर हे सर्व प्रकरण उघडकीस आलं. किरण आणि तिचा चुलत दीर निशांत सावंत यांचे अनेक दिवसापासून प्रेमसंबंध होते. जेव्हा नागेश घरी नसायचा तेव्हा तिचा चुलत दीर किरणला नेहमी भेटायला जायचा. किरणला आणि निशांतला दोघांनाही आता एकत्र राहण्याची इच्छा झाली होती. अडचण होती ती पती नागेशची, त्यामुळेच तर त्यांनी हा भयंकर प्लॅन आखला. पण यामध्ये अजूनही एक गोष्ट, पंढरपुरामधून ज्या महिलेला त्यांनी उचलून आणलं होतं ती महिला नेमकं कोण होती? या प्रकरणामध्ये किरण आणि निशांतला आणखीन कोणी मदत केली का? या सर्व घटनेचा पोलीस बारकाईने तपास करत आहे. आपल्याला या घटनेबद्दल काय वाटतंय एक कमेंट करून नक्की सांगा.